नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. भाजपकडून पल्लवी कालेकर व अफरीन आखवारे यांची नावे निश्चित. पेण भाजपकडून प्रभाग क्रमांक 2 साठी पल्लवी कालेकर आणि प्रभाग क्रमांक 7 साठी अफरीन आखवारे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. पल्लवी कालेकर ह्या प्रभाग क्रमांक 1च्या रहिवासी असून त्या प्रभाग क्रमांक 2 मधून निवडणूक लढवणार आहेत. तर अफरीन आखवारे या प्रभाग क्रमांक 2च्या रहिवासी असून त्या प्रभाग क्रमांक 7 मधून आपले नशीब अजमावणार आहेत. पल्लवी कालेकर यांनी 2011ला नगरपालिका निवडणूक लढवलेली आहे. त्यावेळेस त्यांना निसटत्या पराभवाला सामोरे जावे लागले होते, परंतु यावेळेस त्या पूर्ण ताकदीने निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. तर अफरीन आखवारे यांचा चेहरा राजकारणात नवीन असून त्यांचे पती उद्योजक मुद्दुशेठ आखवारे हे पेणमधील जानामाना चेहरा आहे. त्यांचा लोकसंपर्क दांडगा आहे. त्याचा फायदा अफरीन आखवारे यांना नक्की होणार. एकंदरीत पल्लवी कालेकर व अफरीन आखवारे यांच्या विजयाची खात्री भाजप श्रेष्ठीला असल्यामुळे या दोघींची उमेदवारी निश्चित झाल्याचे खात्रीशीर वृत्त GARJA RAIGAD साद संवादच्या हाती लागली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.